तडवळे इथं पालीचा खंडोबा सभा मंडपाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. तडवळे तालुका खटाव इथं पालीचा खंडोबाचा सभा मंडपाचं भूमिपूजन करण्यात आले. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या विशेष प्रयत्नातून तडवळे येथील पालीचा खंडोबा सभा मंडपासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. या सभामंडपाच्या कामाचं भूमिपूजन माननीय श्री धनंजय चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य, श्री रामभाऊ देवकर नेते, विशाल बागल नेते यांच्या हस्ते भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना माजी पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण साहेब म्हणाले की भाऊंच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होत असताना तडवळे गावावर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जास्तीचं लक्ष दिलं. याचं कारण असं की गेल्या चार वर्षात तडवळे गावात विकास कामं झाली नाहीत अशी चर्चा असायची, पण तडवळे गावात विकास कामं झाली असूनही ती विरोधकांना दिसली नाहीत. उलटसुलट चर्चा करणे विरोधकांचं कामच आहे. येथून पुढेही जयाभाऊंच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकास कामे तडवळे गावात केली जातील असं ते यावेळी म्हणाले. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना भाजप खटाव तालुका उपाध्यक्ष अमोल साबळे म्हणाले की ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून विकास कामे तडवळे गावाला देण्यासाठी धनंजय चव्हाण साहेब, विशाल बागल साहेब, आपण तडवळे गावाकडे विशेष लक्ष देऊन तडवळे गावास विकास कामं दिली. आज या कार्यक्रमाप्रसंगी एकच सांगतो, तडवळे गाव जयाभाऊंच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं उभे आहे. इथून पुढेही आम्ही जयाभाऊंच्या पाठीशी सदैव असू. आम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास कामं करताना आनंद होत आहे असं ते यावेळी बोलताना म्हणाले. या भूमिपूजन कार्यक्रमात श्री धनंजय चव्हाण साहेब, माजी पंचायत समिती सदस्य खटाव, मार्गदर्शक नेते रामभाऊ देवकर पाटील, विशाल बागल नेते, रुपाली खाडे सरपंच, बाळासो पवार उपसरपंच, मालन साबळे माजी सरपंच, अमोल साबळे नेते, प्रमोद खाडे गुरुजी, नितीन पळे शेठ, बाळासाहेब खाडे गुरुजी, शरद पाटील, सोपान साबळे काका, पोपट पळे नाना, छगन खाडे पाटील, राजेंद्र हंगे नेते, धनंजय नागरे पाटील, मल्हारी साबळे सर, बबन खाडे गुरुजी, सुभाष खाडे नेते, बाळासो पवार, चंद्रकांत फाळके, मल्हारी फाळके, हैबती फाळके, साहेबराव फाळके, विनायक मोरे, जे के काळे पत्रकार, दत्तात्रय फाळके पत्रकार, तानाजी खाडे गुरुजी, महादेव पळे साहेब, भगवान साबळे, अण्णा सुधीर साबळे युवा नेते, भगवान ढोले, तानाजी पवार शेठ, सत्यवान पाटील साहेब, बाबासो मदने, भीमराव माळवे फौजी, हनुमंत पुंडेकर शेठ, गौतम मोरे, शिवाजी पाटोळे, आसिफ शेख, सूरज पाटोळे, चैतन्य साबळे, सागर पवार, अक्षय फाळके. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळासाहेब खाडे गुरुजी यांनी केले तर आभार शरद पाटील यांनी मानले. Bureau report, D S P news live.
पालीच्या खंडोबासाठी सन्माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून व आमचे मार्गदर्शक सन्माननीय सोमनाथजी बोते साहेब, धनंजयजी चव्हाण साहेब, विशालजी बागल नेते, आमचे मार्गदर्शक नेते देवकर साहेब, या सर्वांच्या मार्गदर्शनातून आपल्याला पालीच्या खंडोबासाठी दहा लाख निधी मंजूर करून आजच हे काम या ठिकाणी सुरू होणार आहे. या कार्यक्रमाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. या कार्यक्रमासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तडवळ्यात अनेक प्रकारचे विकास कामे या ठिकाणी आपण सुरू करतोय. फक्त उद्घाटन केलं आणि सोडून दिलं असं नाही, जे उद्घाटन होणार ते काम लवकरात लवकर पूर्ण होणार. आणि उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य श्री धनंजय धनंजय चव्हाण साहेब, खरं तर त्यांना हाक मारावी आणि त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं हे एक समीकरण आहे. प्रत्येक वेळी ते आम्हाला मदत करतात आणि आम्ही त्यांच्या मागे तितक्याच ताकदीने खंबीरपणे उभं राहतो. आम्ही तुमच्या सर्वांच्या मुळे त्यांच्या मागे उभं राहतो. जे कामं देतात त्यांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. सगळ्यात जास्त निधी विशालजी बागल साहेबांना माहित आहे, आता पंचवीस पंधराचे जे कामं टाकले, खरं तर फक्त तडवळे आणि मांडवे असे दोन गाव आहेत की सगळ्यात जास्त निधी तडवळे आणि मांडव्याला टाकलेला आहे त्यांनी. आम्ही त्यांचा आभार मानतो, कारण सगळ्यांचं म्हणजे मोठ्या गावांना टाकलेलं आहे जास्त, म्हणजे शहर आहेत त्यांना, परंतु खेडेगावात फक्त तडवळे आणि मांडवे असं आहे की जास्त निधी टाकलाय आणि त्या निधी ती सगळी एस्टिमेट साताला पण गेलेली आहे. या महिन्यामध्ये ती सर्व कामं मंजूर होतील, परंतु विठ्ठलापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या चांगल्या माणसांची गरज असते असे चांगली माणसं आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि सतत आम्ही त्यांना त्रास देत असतो की काम द्या, हे पाहिजे ते पाहिजे, आणि जो मागतो त्यालाच मिळतो. आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज समस्त तडवळे आणि तडवळे गावातील सर्व ग्रामस्थ आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे माजी सदस्य, सर्व मंडळांचे पदाधिकारी आणि समस्त पालीच्या खंडोबाचे भक्त आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण परवासारखीच वेळ आहे, अनेक जणांना बोलायला पाहिजे होतं, परंतु विषय असा आहे की मुंडे साहेबांचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर यानंतर नानांनी केलेल्या सूचनेप्रमाणे एक फक्त सांगतो की येणाऱ्या काळात चव्हाण साहेबांना मोठी खुर्ची मिळावी आणि त्याचं साक्षीदार आपण सर्वजण असावं आणि त्यांनी पुन्हा या ठिकाणी चांगली विकास कामं द्यावीत अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं असं त्यांना विनंती करतो.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या आज पुण्यस्मरणानिमित्त या तडवळे गावामध्ये आज योगायोग आला. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा योगायोग आला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मुंडे साहेबांच्या पुण्यस्मरणा स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करून या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालं असं समजून आपण या ठिकाणी आमचा सन्मान पण केला. अनेक दिवसानंतर खरं तर लोकसभेनंतर आणि विधानसभेनंतर मला या गावामध्ये नारळ फोडण्याचा आता हा पहिला योग मिळाला. मगातपासून गुरुजींनी आणि अमोलरावांनी सांगितलं कुठला शब्द डावलला नाही किंवा कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित नाही असं नाही, परंतु दोन कार्यक्रमाला चुकून मला येता आलं नाही. वहिनी साहेबांच्या उद्घाटनाच्या प्रसंगी तुम्ही बोलवलं होतं, परंतु मला मुंबईला जावं लागलं, त्यावेळी येता आलं नाही. आणि आपल्या गावचे आपले पार्टीचे खंदे समर्थक पी डी पाटोळे यांचे चिरंजीव यांच्या लग्नालाही येता आलं नाही. त्याची खंत मनात असल्यामुळे खरं तर रात्री तुमचा फोन आला आणि मी तो शब्द डावलला नाही. आज सुद्धा माझं सगळं महत्वाचं काम असताना पण मुद्दाम मी सगळं काम सोडून या उद्घाटन प्रसंगी आलो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्घाटन प्रसंगी उपस्थित <clears throat> बनपुरी गावचे आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक माननीय रामभाऊ पाटील देवकर साहेब, तसेच विशालजी बागल कातरखटावचे युवा नेते, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या गावचे प्रतिष्ठित मान्यवर सर्वच गावचे ग्रामस्थ, त्यामध्ये प्रामुख्याने आपले पोपटराव नाना पळे साहेब, तसेच या ठिकाणी असणारे आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे सर्व संचालक, सदस्य, त्याचबरोबर गावचे सर्वच तरुण वर्ग असतील, या ठिकाणी वेळात वेळ काढून वय वाढलं असलं तरी या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवले आपले ज्येष्ठ नागरिक. खरं तर खंडोबा हा माझा पालीचा खंडोबा माझा कुळस्वामी आहे आणि त्या कुळस्वामीचा नारळ फोडण्याचा वाट हा भाग्य आज मला या ठिकाणी मिळालं. नक्कीच तुमच्या शब्दालाही पुढे मागे यश यावं, कारण कुळस्वामीचा नारळ फोडताना तुम्ही चांगला संकल्प करताय, पण नशिबाचा भाग असेल, कुठला आरक्षण पडेल, गाव कुठं जाईल, कुठला गट पडेल, हा पुढचा भाग आहे. तुमच्या भावनेचा आदर करून तुम्ही माझ्याबद्दल जी काही सहानुभूती दाखवताय त्याचा खऱ्या अर्थानं आदर करतो. भावांच्या माध्यमातून खरं तर तालुक्याचा विकास घडत असताना या तडावळ्यावरती विशेषतः भावांनी जास्तीचं लक्ष दिलं, कारण गेल्या चार पाच वर्षामध्ये या गावामध्ये कामं कमी झाली अशी अनेक विरोधकांची चर्चा असायची. परंतु कसं आहे, विरोधकांना वाईटच दिसणार, चांगलं काय दिसणार नाही. मधल्या काळामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये अडीच वर्ष सत्ता आपली नव्हती, त्या कारणानं कदाचित विकास कामं दिसली नसतील. परंतु अडीच वर्षानंतर अनेक विकास कामां सत्तांतर झालं आणि विकास कामाचा वेग बघता भाऊंनी किती कामं केली हे तुम्ही आता मला मला सांगता येणार नाही, कारण तुम्ही या गावचे नागरिक आहात. तुमच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून समजत असतं की तडावळ्यामध्ये पाण्याची कामं असतील, रस्त्याचे काम असतील, वडूज रस्त्याचा अनेक वर्षांचा प्रश्न भावांच्या माध्यमातून सुटला. गेल्या काही महिन्यापूर्वीच भाऊंचं मंत्रिपदाचं नक्की झाल्यानंतर तर सगळ्यांना शंकाच नाही की आता तडावळच काय अगदी खटाव माणसा विकास कधी खुटणारच नाही. या माध्यमातून, भावांच्या माध्यमातून जी कामं होत आहेत ते आपल्याला मोजता येणार नाही तेवढी कामं या काही वर्षामध्ये दिसून येतील. तडावळ्याचा चेहरा मोहरा बदललेला दिसेल. या गावच्या सर्व सुशिक्षित शिक्षक वर्ग असतील, उद्योगातील असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून व्यवसाय करणारे अनेक तरुण तडावळ्यापासून बाहेर जरी राहत असेल तर त्यांचं लक्ष या गावावरती नेहमीच असतं. विकास कामाच्या बाबतीत गटतट न धरता तडावळ्याचा आदर्श घेतला पाहिजे तालुक्यानं. असं आपलं गाव गुन्हा गोविंदांना नांदत असताना भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहतं. वेळोवेळी आपापल्या मनातील मतभेद विसरून विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, भाऊंच्या पाठीशी आपण खंबीर उभे राहिला. त्या माध्यमातून याही वर्षी आपण बहुमोल मताधिक्य दिलं आणि जयकुमार गोरे भाऊंना तडावळ्यानं जे लीड दिलं ते कधीही विसरण्याजोगं नाही. येणाऱ्या कालखंडामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागतील. मला आपल्याकडून एकच अपेक्षा आहे की विकास कामं होत असताना आपल्या नेत्याची प्रतिमा मलिन न व्हावी. गावामध्ये गटतट विसरून नेत्याचं नाव कसं आपल्या राज्यामध्ये चर्चेत आहे तसं तालुक्यामध्येही भाऊ सांगतील तो शब्द हा प्रमाण मानून आपण इथून पुढे त्यांच्या खांद्याला खांदा लावून भाऊ सांगतील ते काम कराल अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं इच्छा व्यक्त करतो. नितीन शेठ पोळे साहेबांचाही मला या ठिकाणी नामोल्लेख करावा वाटतो. त्यांनी मधल्या कालखंडात मागच्या काही महिन्यामध्ये आपल्या मंदिरासाठी, भैरवनाथाचे मंदिरासाठी चांदीचं एक प्रभावळ दिली. त्यांचाही तो उपक्रम अतिशय चांगला आहे. तो विषय ऐकल्यानंतर मलाही वाटलं की अनेक गावामध्ये देवासाठी काहीतरी करणारी लोक आहेत, त्यामध्ये त्यांचं नाव घेतलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या गावामध्ये अनेक कार्यकर्ते गावासाठी हित जोप हित जोपासण्यासाठी कार्यरत असतात. अशीच एकी एकत्रित ठेवून बांधिलकी जपत समाजासाठी काहीतरी करावं असं काम करण्याचा मानस आपण या ठिकाणी मनामध्ये घेऊन काम करावं, गावचा विकास व्हावा एवढंच ध्येय ठेवून सर्वांनी गावासाठी आणि समाजासाठी काम करावं हेच या उद्घाटन प्रसंगी मी या ठिकाणी अधोरेखित करतो. या ठिकाणी जे के काळे असतील, आमचे फाळके मित्र असतील, पत्रकार म्हणून नेहमीच त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून गावातील विकास काम असतील, गटामधील कामांचं, जयकुमार गोरे भाऊंचं असेल, वहिनी साहेबांचं असेल, विकास कामांचं योग्य चित्रीकरण करून बातमी अनेक वेळा सर्वच व्हॉट्सअप चॅनलवरती असेल, यूट्यूब चॅनलवरती असेल, आम्ही बघत असतो. त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. कारण गावातील असेल, गटातील असेल, तालुक्याचे अनेक प्रश्न त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून ते जनतेला दाखवत असतात. त्यांचं या ठिकाणी खरं तर अभिनंदन करेन. या ठिकाणी उपस्थित सर्वच ग्रामस्थांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आम्हा तिघांना या ठिकाणी बोलवून हा कार्यक्रम संपन्न झाला त्याबद्दल आमच्या तिघांच्या वतीनं, कातरखटाव गणाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, आमचा सन्मान झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी बाण खटावचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेला दहा लाख रुपये किमतीचा सभामंडप याच्या भूमिपूजन प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे सर्व माननीय पदाधिकारी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल प्रथमतः भारतीय जनता पार्टी तडवळे यांच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो. तडवळेच्या गा तडवळे गावाच्या विकासासाठी जेव्हा जेव्हा गरज लागली पाटील साहेब, त्या त्यावेळी हे दोन महामेरू असे आहेत, चव्हाण साहेब आणि विशालजी, त्यांनी आम्ही हाक दिली की तिकडून प्रतिसाद आलाच. जे जे काम राहिलं होतं गेल्या पन्नास वर्षाचा बॅकलॉग, त्या दिवशी मी सांगितलं की हा सगळा ह्या पाच वर्षात भैरवनाथांना आम्हाला संधी दिली काम करण्याची ग्रामपंचायतीमध्ये, आणि नशिबानं आपलं सरकार बी आलं, आपले भाऊ बी आमदार झाले आणि त्यांच्या माध्यमातून तडवळे वडूज रस्ता असेल, पाणी असेल, तडवळे गावातील अंतर्गत रस्ते असतील, गटार असतील, अशी विविध विकास कामांचा पाठपुरावा करून आज मनस्वी आनंद होतोय की ग्रामपंचायतीला आमच्या पाच सात महिन्याचाच कालावधी राहिलेला आहे संपायला आणि एकही काम शिल्लक ठेवायचं नाही असा आम्ही ग्रामपंचायतीनं मानस केलेला आहे आणि तो पूर्णत्वाकडे जातो याचा मनापासून आनंद होतोय. पालीच्या खंडोबाचं एक दोन तीन वर्ष झालं रखडलेलं काम आहे. त्यावेळी आम्ही सर्वांनी मनावर घेतलं की सभा मंडप घेऊन तीन सभा मंडप आहे, विशेषतः टिपिकल त्याचा नावाचा उल्लेख नाही तिथं की हा मंडप ह्याच्यासाठी, पण प्रथमतः जो प्रोसिजर मध्ये पहिला मंजूर झाला तो पहिला आपण, मला सगळ्यांना सांगायचं आहे की तो पहिला सभा मंडप आपण पालीच्या खंडोबासाठी घेतलेला आहे, खरसुंडीच्या नाथासाठी आहे, इथं आहे, तीन सभा मंडप आहेत आपल्याला. पण पहिला आपण फर्स्ट रेफरन्स मामाश्री आपण पालीच्या खंडोबाला दिलेला आहे. अशी विविध विकास कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत. आणि चव्हाण साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर एक पाच वर्षाच्या काळात नशिबाने त्यांना आता सात आठ दहा वर्ष होत आली तरी पंचायत समिती सदस्यच आहेत ते अजून. <laughs> पण केलेल्या उपकाराची जाण असणारा नेता तडवळे गावातून जे मताधिक्य दिलं आपण साहेब निवडून आले, पण पाच वर्षात असं देवकर पाटील साहेब फोन केलाय आणि साहेब नाही म्हणले असं एकही म्हणजे काम नाही किंवा शब्द त्यांनी आमचा पडू दिले नाही. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे चव्हाण साहेब की तुम्ही आमचे नेते आहात आणि आम्ही गणपतीच्या पुढे उभा आहे, नाथा नाथसाहेबांच्या नगरीत उभा आहे. की आमची अपेक्षा आहे की आता खुर्ची जरा बदलावी, आपली वरच्या खुर्चीकडे वाटचाल करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक असं स्वागत करतो आणि थांबतो.
पालीच्या खंडोबाला आलेल्या सर्व भक्तांचे, भूमिपूजन करण्यासाठी आलेल्या सर्व भक्तांचे स्वागत आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.